चालू गाडी.
बघा कशी चालली आहे गाडी. दाखवा हा पॅच किती बेकार आहे इथून पुढचा. आपण चाललो आहे सावर्या डिगरहून बिलगावला, जे 2 मिनिटाचं अंतर आहे पूल जर पार केला तर. पण तो पूल नसल्यामुळं हे किती हो? 21 किलोमीटरचा वळसा का? साधारण 20-21 किलोमीटरचा वळसा आपल्याला पडतोय. जो रस्ता पूर्ण झाला आहे असं दाखवण्यात आलं आहे कागदोपत्री. आणि रस्त्याची अवस्था पण बघू शकताय. रस्ते मातीची ढीग दाखव, खडीची ढीग दाखव. अशा पद्धतीनं खडी येऊन पडलेली आहे. असं दाखवलं की आम्ही रस्ता केला आहे, पण रस्ता झालेलाच नाही. आणि रस्ता झाला आहे की नाही बघायचं कोणी तसदीच घेतलेली नाही असं दिसतंय. आता मी वैयक्तिक या रस्त्यावरनं गेली 1.5-2 वर्ष जातोय, त्यामुळं असं जर कोणी म्हणलं असतं की बाबा नाही या रस्त्याचं काम चाललंय वगैरे वगैरे, तर ते खोटं आहे सगळं.
इकडनं नाही जाणार.
दाखवा दाखवा तुम्ही दाखवा, बरोबर आहे, तोच मार्ग आहे, दुसरा मार्गच नाही. किती धोकादायक पद्धतीने आपण आता गाडी काढली तुम्ही बघा. असं सगळं आहे. लोकांच्या जीविताशी खेळ चाललाय. आदिवासी बांधव जे आहेत ना सातपुड्यातले, जे गरीब आहेत, कोणाला भांडण करायला जात नाही, त्यांच्या जीवाशी चाललेला खेळ आहे. विनंती आहे सरकारला की हा रस्ता करा राव. त्यांनी तुमचं काय बिघडवलं आहे? इथनं गरोदर माता जातात, इथनं वृद्ध लोक प्रवास करतात, इथनं अपंग लोक प्रवास करतात, इथनं आजारी पडलेली माणसं प्रवास करतात. दुसरा त्यांना पर्याय नाही. धडगावला जाण्यापासून त्यांना गत्यंतर नाही. धडगाव त्यांचा तालुका आहे, त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना जर इतक्या खतरनाक रस्त्याने प्रवास करावा लागत असेल. आणि माझं म्हणणं काय की हा रस्ता जर नसताच गोष्ट तर वेगळी, तुम्ही कागदोपत्री हा रस्ता झाला आहे असं दाखवलं आहे. सरकारकडनं पैसे पूर्ण वसूल झालेले आहेत, सरकारकडनं पैसे घेऊन ठेकेदारांनी ते पैसे वापरलेत आपल्या कामासाठी. ते प्रत्यक्षात काम काय बघा, बरीचली लोकं शिकलेले नाहीत, त्यामुळे त्यांना असं वाटतं की बाबा जगातले सगळे रस्ते असेच असतात, त्यांचं विश्वच छोटं आहे. त्यांनी एकदा येऊन बघावेत पुण्या मुंबईकडचे रस्ते किंवा महाराष्ट्रातले अन्य महाराष्ट्रातले रस्ते, किंवा महाराष्ट्र हा रस्त्यांच्या बाबतीत सगळ्यात दरिद्री दलिंदर राज्य आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अख्खा भारत फिरून आल्यावर माझं स्पष्ट मत झालं आहे, तमिळनाडू, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश ही राज्य महाराष्ट्राच्या कैक पटीनं पुढे गेले आहेत रस्त्यांच्या बाबतीत. म्हणजे त्यांचं चरणतीर्थ घेतलं पाहिजे महाराष्ट्र सरकारने. अशा दर्जाचे रस्ते या राज्यांनी उभे केलेले आहेत. आणि महाराष्ट्रातले दरिद्री रस्ते आपण बघू शकताय. असे दरिद्री रस्ते देऊन आणि वर असं दाखवायचं की हे रस्ते आम्ही पूर्ण केले. फार मोठं पातक आहे, पातक. यांनी तुम्हाला कदाचित आत्ता एक 10-15 कोटी रुपये मिळतील बरं का. ज्यांनी रस्त्याचं काम केलं त्याला मी सांगतो, तुला 10-15 कोटी रुपये मिळतील, पण या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांचे जे तळतळाट आहेत ना, ते तुझ्या पुढच्या 7 पिढ्यांना लागतात साल्या. निर्वंश होईल तुझा निर्वंश. हे जर असं जर तू लोकांचे पैसे खाऊन जर रस्त्याची कामं करत असेल ना, तुझा निर्वंश होईल. तुझा निर्वंश झालेला चांगला आहे.
आपल्या देशाची संपत्ती तू हडपतोय, लाज वाटली पाहिजे, लाज. हे बघ किती धोकादायक रस्ता आहे. इथनं जर उद्या कोणी खचलं आणि वाहून गेलं आणि काय झालं तर कोण जबाबदार याला? आणि निर्लज्जारकी खाली पाटील 2013 सालीचा रस्ता झालाय असं दाखवलंय. बरं, या रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी सुद्धा सरकार पैसे येतात, ते पण हा खात असणार आहे. हे एकदा माझी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की यांनी स्वतः एकदा या रस्त्याने प्रवास करावा बरं का. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कोणीतरी एकदा या रस्त्याने प्रवास करावा. नंदुरबार जिल्हा प्रगतिशील महाराष्ट्र आहे हा. हां, इथं अजून रस्ते नाहीत, वीज नाही, पाणी नाही, शाळा नाहीत, कुठली शासकीय योजना इथं पोचलेली नाही आणि सगळ्यात जास्त अनुदान आम्ही आदिवासी विभागाला देतो असं तुम्ही वल्गना करताय. हे बघा, हे समोरची नर्मदा मैया आहे ना, ही तुम्हाला कधी माफ करणार नाही. इथं दिसते नाही नर्मदा माता, ही तुम्हाला कधी माफ करणार नाही लेखांना. असं वागलं तर बघा कसा रस्ता आहे, बघा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरनं टपावरती बसून प्रवास करतायत लोक, टपावरती बसून, जीवघेणा प्रवास. हा सगळ्यात चांगला रस्ता आहे बरं का. इथून पुढचा रस्ता अजून बेकार आहे. याच्या पुढचा रस्ता ना इथं शूटिंगच घेता येत नाही, इतका बेकार, इतका बेकार की तिथे तुम्हाला हातामध्ये हा मोबाईलचा कॅमेरा धरून शूटिंग घेता येत नाही. आम्ही दररोज या रस्त्याने प्रवास करतो. हा त्यातल्या त्यात चांगला पॅच आहे म्हणून तुम्हाला दाखवतो. नका असं करू, अनेक जन्मांच्या तळतळाट घेत आहे. बघा आता पुढे रस्ता किती खराब होत चालला तुम्ही बघा पुढे. मी मुद्दामून गाडी थोडीशी गतीने घेतोय, तुम्हाला अंधार पडायच्या आत रस्ता दाखवायचा आहे मला. खरं तर या रस्त्यावरून तुमची गाडी ही पहिल्या गिअरशिवाय हलू शकत नाही अशी अवस्था आहे. पाच पाच आणि पुढचा अजून बेकार आहे. कसा अनैसर्गिक उतार आहे बघा. पावसामध्ये गाडीचा ब्रेक लागत नाही. तर तुम्ही जरी ब्रेक दाबला ना तरी गाडी चिखलावरून घसरत खाली जाते. तो काय पुलाचं काम खाली रखडलेलं आहे, इथून दिसतंय ते काम. दुःख रस्ता नाही असं नाही, दुःख याचं आहे की या रस्त्याचे पैसे खाल्ले गेलेत आणि रस्ता झाला असं दाखवलंय, त्याचं दुःख आहे. या रस्त्यावरचे सगळे पूल सुद्धा तुम्ही पूर्ण केलेत आणि रस्ता असा ठेवलाय. कारण काय, तिथल्या आदिवासींना काही कळत नाही, लिहिता वाचता येत नाही म्हणून तुम्ही असं केलं. हे बघा रस्ता, दाखव रस्ता, ते बघा. याच्यानं कुठलीही छोटी गाडी जाऊ शकत नाही, स्मॉल कार जाऊ शकत नाही अशी अवस्था आहे दगड घासल्याशिवाय. इथे एखादा मोठा अपघात घडेल आणि एकदम 20-25 लोकांचा प्राण जातील तेव्हा सरकार जागृत होईल आणि मग तेव्हा हा रस्ता केला जाईल, असं काही होणार आहे का? तर माझी अशी विनंती आहे की या दुर्घटनेची वाट बघू नये कोणी.
हा रस्ता करून टाकावा. या रस्त्याचा माझा चारण्याचा स्वार्थ नाही, लक्षात ठेवा. मी या जिल्ह्यात राहतच नाही, परंतु अनेक वेळा या मार्गाने मला जावं लागलं आणि मला जे जाणवलं ते तुम्हाला सांगावं असं मला वाटतंय, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. कोणी कृपया वाईट मानून घेऊ नये. या भागामध्ये कमीत कमी एक 80 ते 90 गावातले लोक आहेत की ज्यांना या रस्त्याने जावंच लागतं. आता आज धडगावचा बाजार आहे, आज आपण बघू शकताय गाड्याच्या गाड्या भरून या रस्त्यावरून गेल्या मगाशी. त्या सगळ्या गाड्या या बाजार करून परत चाललेल्या गाड्या आहेत. त्या लोकांना ह्याच रस्त्याने यावं लागतं, दुसरा मार्ग नाही. जर एवढा खराब रस्ता त्यांच्या नशिबात असेल तर त्यांनी का म्हणून दुसऱ्या कुठल्या विचारधारेची कास धरू नये, असे विचार करण्याची गोष्ट आहे. बघा, हा रस्ता पूर्णपणे दगडांनी भरलेला, जरा पण खडी नसलेला, चिखल नसलेला रस्ता आहे. बघा, पूल अर्धवट करून सोडून दिला आहे आणि ऑन पेपर मात्र दाखवले की आमचे पूल सगळे पूर्ण आहेत. बघा, हा पुलाचं काम बघा. तर आता जर रस्ताच एवढा निकृष्ट दर्जाचा असेल तर ते पूल तरी काय लायकीचे असतील? एकदा चेकिंग केलं पाहिजे, तपासणी केली पाहिजे. यासाठी जी शासनाची यंत्रणा आहे ना की जी क्वालिटी तपासते एखाद्या कामाची क्वालिटी, बघा हा दर्जा बघा रस्त्याचा, बघा बघा, दाखव रस्ता, दिसतोय रस्ता? दगड, माती, चिखल, नुसतं डोंगर पोखरून दिलाय आणि रस्ता झाला असं दाखवलंय. आणि खाली इथंच, इथून फक्त 5च किलोमीटर अंतरावरती अशी पाटी लावली आहे की हा रस्ता पूर्ण झालेला आहे, 15 कोटी रुपये का काय जे काय असतील ते खर्च केलेत आम्ही, असं दाखवलंय. हे बघा, इथं जर गाडीचा टायर फाटला फुटला किंवा डावीकडच्या जी खोल दरी आहे त्या दरीमध्ये एखादी गाडी पलटी झाली किंवा काय झालं तर त्याला कोण जबाबदार आहे? तरी आता नशिबाने पाऊस पडत नाही. जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा या रस्त्यावर अक्षरशः धबधबे होतात पाण्याचे. हे बघा, आणि याच्यातनं लोक दुचाकीवर जातात, इथून लोक जीपचा प्रवास करतात. आता आपण बघा, ही छोटी गाडी घेऊन जायची हिंमत केली आहे की दुसरं कोणी ते करत नाही, करू शकत नाही. आपण ती हिंमत केली कारण आपल्याकडं पर्यायच नाही. जर आम्हाला जायचं असेल धडगावला, परिक्रमावासी येतात आमच्या आश्रमामध्ये, त्यांचं सामान वगैरे आणायला मला याच रस्त्याने जावं लागतं. गेले अनेक महिने आम्ही हा त्रास सहन करतोय, म्हणून शेवटी वैतागून मी आज हा व्हिडिओ बनवायची विनंती राहुल भाऊला केली की बघा काय अवस्था करून ठेवली आहे रस्त्याची. हा महाराष्ट्र आहे, हा प्रागतिक महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, भारतातील क्रमांक 1चं राज्य महाराष्ट्र. त्या महाराष्ट्रातल्या पहिल्या जिल्ह्यातल्या तुम्हाला मी रस्त्याची झलक दाखवतोय. मी उभा महाराष्ट्र फिरलोय, मला खात्री की एवढा खराब रस्ता महाराष्ट्रात अजून कुठल्याच तालुक्यामध्ये शिल्लक नाही. खराब रस्ते आहेत नाही असं नाही, पण इथं रस्ताच नाही. याला रस्ता म्हणणं हेच मोठं धाडस आहे. बघा, असे मोठे मोठे दगडगोटे वरून येऊन पडतायत सारखे आणि याला रस्ता नाही म्हणू शकत आपण.
दाखवताना मात्र पूर्ण रस्त्याचा खर्च दाखवलेला आहे, सगळं केलेलं आहे, पैसा पाणी. सरकारचा दोष नाही याच्यात, सरकार सगळं पैसे देते मोजून, त्याचा विनियोग खाली होतो की नाही हे बघणारी जी यंत्रणा आहे ना, त्या यंत्रणेमध्ये प्रचंड मोठा दोष आहे, लक्षात घ्या. इथं शाळा का नाही त्याचं कारण तेच आहे. शाळा कुणी शिकावं, शहाणं व्हावं आणि या व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवावा अशी इच्छाच कोणाची नाही. हे बघा, हे जर लोकांना कळायला लागलं की अरे 15 कोटी रुपये खर्च केल्यावरती हा रस्ता आपल्याला मिळायला पाहिजे, तर लोक विरोध करतील, रस्ता बांधायला बाध्य होतील कंत्राटदार, म्हणजे मधले खाबुगिरी करणार आहेत, ज्यांना पैसे मिळत आहेत त्याचे लाभार्थी ते वंचित राहतील. अशी सगळी ती साखळी आहे, हे स्पष्टपणे दिसते. नाहीतर हा रस्ता न करण्याचं कारण काय? हे बघा,
टच होण्यासारखे दगड होता इथं.
हो, एक मोठा दगड आता आपल्या गाडीला घासलाय. काय करणार, दुर्दैव आहे, पर्यायच नाही. असो, हे रस्ता पूर्ण पण बंद करूया, कारण मनस्ताप करणारी गोष्ट आहे, आनंददायी काहीच नाही आहे. हा पूर्ण रस्ता असाच आहे. लवकरात लवकर नर्मदा मैया या सगळ्यांना सद्बुद्धी दे, सरकारला जागृत कर आणि हा रस्ता लवकरात लवकर चांगला होऊ दे आणि इथून चांगल्या रस्त्यावरून कधीतरी मार्गस्थ होण्याची वेळ आपल्यावरती येऊ दे असं वाटतंय. बघा, हा रस्ता अजूनही खराबच आहे, बघा अजूनही खराब आहे, दाखव. असं सगळं आहे. तरी संबंधितांनी विचार करावा ही विनंती. नर्मदे हर.